आजची जी सभा या मैदानामध्ये झाली ही अत्यंत ऐतिहासिक सभा झालेली आहे आणि आता बळवंतराव वानखडे यांच्या विजयाची 200% खात्री झालेली आहे आणि बळवंतराव वानखडे यांचा विजय हा अत्यंत सध्याच्या काळात गरजेचा आहे असं मला वाटते. कारण सध्या आता दोन प्रकारची लढाई सुरू आहे, टोकावरची लढाई आहे. तुम्हाला संविधान पाहिजे का मनुस्मृती पाहिजे अशी ही लढाई आहे. लोकशाही, धर्मनिरपेक्षता आणि संविधान हा वाचवण्याचा मुद्दा आहे आणि ज्यांना ज्यांना असं वाटते की हा देश वाचला पाहिजे, देशातली लोकशाही वाचली पाहिजे, संविधान वाचलं पाहिजे, त्या सर्वांची नैतिक जबाबदारी आहे का बळवंतराव वानखडे यांना या ठिकाणाहून लोकसभेमध्ये प्रतिनिधी म्हणून पाठवलं पाहिजे. सध्याच्या एकूण देशाच्या परिस्थितीचा जर आपण विचार केला तर सध्या देशातली परिस्थिती अत्यंत गंभीर वळणावर आलेली आहे आणि म्हणून ज्या देशामध्ये देशाचे नागरिक आम्ही आहोत तर आमचं कर्तव्य आहे का आता देशाला वाचवलं पाहिजे. देश जर वाचला तर आपण वाचणार आहोत, शेतकरी वाचणार आहेत, युवक वाचणार आहे, महिला वाचणार आहे आणि सर्व शोषित पीडित लोक वाचणार आहेत. आणि म्हणून आता देशाला वाचवण्याची, लोकशाही वाचवण्याची, संविधान वाचवण्याशिवाय देशाच्या नागरिकांसमोर पर्याय नाही आहेत. दोन टोकाची लढाई आहेत आणि जे काही लोक स्वतःहून उभे राहून असं करत आहेत त्यांनाही अशी हात जोडून विनंती आहे की असं काही करू नका, कारण तुमच्यामुळे हा जवळ आलेला पराभव हा चुकू शकतो. आणि म्हणून एकजूटपणे, एक संघपणे, धर्मनिरपेक्षतेची भावना ठेवून, लोकशाहीची भावना ठेवून एकत्र येऊन आता आपण लढलं पाहिजे आणि अशाच प्रतिनिधीला निवडून आणलं पाहिजे जे लोकशाही वाचवण्यासाठी मैदानात आहे, संविधान वाचवण्यासाठी मैदानात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या श्रमातून हे संविधान निर्माण झालेलं आहे आणि बाकीचे सर्व लोक संविधान बदलू पाहत आहेत आणि म्हणून संविधानाला वाचवण्याच्या लढाईत आम्ही सामील आहोत आणि नक्कीच बळवंतराव वानखडे या ठिकाणाहून लोकसभेत जाणार, त्यांना कोणीही त्यांचा पराभव अशक्य आहे असं मला वाटते.